जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार. माझे नाव कुमारी रेणुका संतोष निसळ, कला शाखेच्या द्वितीय वर्षामध्ये शिकत आहे. त्यासोबतच श्री रामदासी कीर्तन परंपरेचे, श्री वारकरी कीर्तन परंपरेचे व श्री नारदीय अर्थात हरिदासी कीर्तन परंपरेचे अध्ययन मी करत आहे व गुरुकृपेने ह्या तीनही कीर्तन परंपरेची कीर्तन सेवा करण्याची संधी, भाग्य मला लाभलं आहे. त्यासोबतच Sanskrit Seva Foundation पुणे ह्या स्तुत्य संस्थेमार्फत घेण्यात येणाऱ्या भाषाभ्यासामधील bhashankura व भाषा कलिका या दोन स्तरांना पार करून मी भाषा कुसुमम ह्या तिसऱ्या स्तरामध्ये वैयाकरण सिद्धांत कौमुदीचे अध्ययन करत आहे.
नमस्कार, मी अभिजित गणेश जोशी घनपाठी. मी वेदरक्षण समिती रामनाथपुर अग्रहारम पालक्काड येथे वेद अध्यापनाचं कार्य करतो आहे.
नमस्कार, मी मालतेश जोशी. मी टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे येथून संस्कृत विशारद आणि संस्कृत पारंगत उत्तीर्ण झालेलो आहे.
नमस्कार, मी प्राची जोशी. माझं एम ए इंग्लिश लिटरेचर आणि एम ए संस्कृत असं दोन्ही झालं आहे.
आम्ही दोघेही संस्कृत पारंगतला असताना bhashankura या ग्रंथाचा अभ्यास सुरू केला.
bhashankura या ग्रंथाचे व भाषा कलिका ह्या द्वितीय स्तराचे अध्ययन केल्यानंतर माझ्या संस्कृत अध्ययनाचा पाया अतिशय भक्कम झालेला आहे. bhashankura या ग्रंथाचे व भाषा कलिका या द्वितीय स्तराच्या अध्ययनानंतर अगदी संस्कृतमधील नानाविध घटकांची माहिती मला सूक्ष्मरित्या झालेली आहे. सांगायचं झालं तर वर्णमालेपासून sandhi विभाग असो, karaka विभाग असो, अशा नानाविध विषयांची माहिती अतिशय सूक्ष्मरित्या झालेली आहे. bhashankura आणि भाषा कलिका ह्या दोन स्तरांना पार करून आता मी भाषा कुसुमम ह्या तिसऱ्या स्तरामध्ये वैयाकरण सिद्धांत कौमुदीचे अध्ययन करत आहे. मला बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो की कीर्तनाचा सर्व अभ्यास सांभाळून, महाविद्यालयीन अभ्यास सांभाळून तुम्हाला संस्कृत अध्ययन कसं काय करता येते? तर मी माझ्या संस्कृत अध्ययनाचं पूर्ण श्रेय Sanskrit Seva Foundation या संस्थेला आणि त्याद्वारे घेण्यात येणाऱ्या भाषाभ्यासाला देऊ इच्छिते.
bhashankura या स्तरावर अध्ययन केल्याने बरेच माझे जे आधी अध्ययनात त्रुटी राहिल्या होत्या त्यात शुद्धता आणि स्पष्टता आली.
आणि या उदाहरणांमुळेच त्या कन्सेप्ट लवकर क्लिअर होत गेल्या.
आणि ह्याच्यामुळे पुढे जाऊन व्याकरण अजून डीप शिकायचं असेल किंवा सिद्धांत कौमुदीसारखे ग्रंथ शिकायचे असतील तर त्याच्यासाठी जो एक पाया लागतो, काही संकल्पना स्पष्ट व्हाव्या लागतात, जसं की अनुवृत्ती, सूत्रांचे अर्थ लावताना जी अनुवृत्ती होते ती कशी ओळखायची किंवा टीका कशी वाचायची, ह्या गोष्टी आमच्या क्लिअर झाल्या आणि त्या क्लिअर झाल्यामुळेच व्याकरणाची गोडी मला लागली आणि किंबहुना भाषांकुर आधी शिकल्यामुळे पुढे जाऊन एम एला स्पेशलायझेशन व्याकरणातच करावं अशी इच्छा मला निर्माण झाली. आणि भाषांकुराची अभ्यास करायची जी पद्धत होती शिकत असताना की आधी शिकून मग चिंतन करणं आणि अनुवाद देणं, त्याचाही आम्हाला खूप फायदा झाला जो अजूनही होतोय. सध्या आम्ही दोघंही संस्कृत शिक्षक म्हणून काम करतो. शालेय स्तरावरच्या मुलांना आम्ही शिकवतो, तर ते शिकवत असतानाही याचा फायदा होतो, कारण व्याकरणाच्या ज्या संकल्पना आहेत त्या इतक्या स्पष्टपणे डोक्यात बसल्या आहेत की त्याच्यामुळे भाषांकुराचा आम्हाला शिकत असताना तर फायदा झालाच, पण आता शिकवताना सुद्धा होतो.
या भाषाभ्यासाचं वैशिष्ट्य म्हणजे हा भाषाभ्यास तीन स्तरांमध्ये घेतला जातो. भाषांकुर, भाषा कलिका व भाषा कुसुमम या तीन स्तरांमध्ये भाषाभ्यासाची रचना आहे. भाषांकुर या पहिल्या स्तरामध्ये अभ्यासकांनी bhashankura ग्रंथ वाचून जो विषय वाचला आहे त्या विषयाचं मनन करायचं आणि मनन केल्यानंतर आपल्या सहअध्यायीसोबत त्याचं चिंतन करायचं. चिंतन म्हणजे काय? जो विषय आपण जो विषय आपल्याला शिकवला जातो की आपण जो विषय वाचतो त्या विषयाविषयी आपल्या सहअध्यायीसोबत त्याची चर्चा करायची. संस्कृतमधील विषय हे समजायला सोपे असतात, परंतु मांडायला गेलं तर थोडी अडचण येऊ शकते. म्हणून त्या विषयांची चर्चा झाली पाहिजे आणि ती चर्चा फक्त चिंतनामधूनच होऊ शकते. चिंतनानंतर त्याचा अनुवाद करायचा असतो. पाठ, मनन, चिंतन आणि अनुवाद ह्या चार स्तरांनंतर आपली परीक्षा घेतली जाते. भाषांकुर या स्तरामध्ये साप्ताहिक चाचण्या आहेत, चित्राद्वारे चाचण्या आहेत, मध्यवर्ती चाचण्या आहेत आणि शेवटी एक अंतिम परीक्षा घेतली जाते. ह्या अंतिम परीक्षेमध्ये शंभर गुण हे वस्तुनिष्ठ प्रश्नांसाठी असतात आणि शंभर गुण हे मौखिक परीक्षेसाठी, मौखिक प्रश्नांसाठी असतात. लेखी आणि मौखिक ह्या परीक्षेमध्ये नव्वदपेक्षा जास्ती गुण जे विद्यार्थी संपादित करतील त्यांना भाषांकुरविद हा पुरस्कार प्राप्त होतो. हा पुरस्कार प्राप्त होणाऱ्या विद्यार्थ्याला ताम्रपत्र दिले जाते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचवीस वर्षातील विद्यार्थ्यांना विशेष करून पुरस्कार दिले जातात.
या स्तरातील अजून एक वैशिष्ट्य म्हणजे व्याकरणातील संकल्पना चित्रांद्वारे स्पष्ट करणे. हे आम्ही आधी कुठल्याही ग्रंथात कोणीच पाहिलं नसेल.
bhashankura शिकत असताना जाणवलेली गोष्ट अशी की त्या त्याच्यामध्ये असलेली पाठांची रचना, त्यामुळे व्याकरणासारखा अवघड विषय शिकायला सोपा गेला.
भाषांकुरचं वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये असलेले कन्सेप्टसाठी जी असलेली उदाहरणं आहेत त्या उदाहरणांद्वारे तो जो ज्या विषयासाठी ती उदाहरणं असतील तर ती उदाहरणं जास्त सुकर आणि सहज रीतीने सम समजायला सोपी आहेत.
आपल्या शास्त्रामध्ये सप्तमी विभक्तीचे नाना विधार्थ सांगितलेले आहेत. ती सप्तमी भावसप्तमी आहे किंवा उपश्लेषिक आहे हे समजणं महत्त्वाचं असतं. बाकी संस्कृत ग्रंथांमध्ये पाहिलं गेलं तर याविषयी विस्ताराने माहिती आढळत नाही, परंतु bhashankura हा एकमेव असा ग्रंथ आहे, फक्त याच विषयी नाही तर इतर अनेक मूलभूत विषयांविषयी या ग्रंथामध्ये सूक्ष्मरित्या माहिती आली आहे, विस्ताराने माहिती आली आहे. आणि महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे चित्रांच्या शैलीने ही माहिती दिली गेली आहे. त्यामुळे प्रत्येक स्तरावरील अभ्यासकाला संस्कृत अध्ययनासाठी मूलभूत गोष्टींची माहिती अतिशय सूक्ष्मरित्या होत आहे. bhashankura या ग्रंथाचं अध्ययन केल्यानंतर अगदी कोणत्याही स्तरावरचा अभ्यासक असो त्याला समजेल की ही सप्तमी भावसप्तमी आहे की औपश्लेषिक सप्तमी.
की यात जी उदाहरणं आहेत, आपल्या संधीची असो, विभक्तींची उदाहरणं असो, ती सूत्रांच्याद्वारे ती स्पष्ट केलेली आहेत. उदाहरणं तिथे वैयाकरण सूत्र आहेत उदाहरणादाखल, त्याने सहजच आपला प्रवेश शास्त्रामध्ये सुद्धा होतो. तर याचा फार मला फायदा जाणवला आणि ही खूप मला एक विशेष गोष्ट या bhashankura स्तरात वाटली.
भरपूर अभ्यासाचे विषय आहेत, त्यापैकी आम्हाला त्यातला पार्ट आवडला तो म्हणजे का sandhi प्रकरण आणि karaka वि विभक्ती. तर या दोन विषयी आम्हाला जास्त गोडी निर्माण झाली, कारण असे अवघड विषय शिकण्यासाठीचा सहज आणि सोपा मार्ग हा ह्याच्या ह्याच्यामधून आम्हाला कळला. आणि किंबहुना अभ्यास करताना, पारंगतचा अभ्यास करताना या उदाहरणांमुळेच किंवा ह्या कन्सेप्टमुळेच आम्हाला पुढे जाऊन पारंगतचा जो अभ्यासक्रम असतो तो समजण्यासाठी अतिशय सोपा आणि सहज आम्ही ते शिकू शकलो.
सोपं.
हा भाषाभ्यास पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने घेतला जातो. म्हणून मी कुठे जरी गेले, कीर्तनानिमित्त कुठे जरी गेले तरी मला हा पाठ करता येतो. माझं संस्कृत अध्ययनामध्ये सातत्य राहतं आणि संस्कृत अध्ययनासाठी सातत्यच फार महत्त्वाचं असतं. तेच होत असल्या कारणाने संस्कृत अध्ययन अतिशय सक्षमरित्या पुढे जात आहे.
भाषाभ्यास जरी ऑनलाईन पद्धतीने घेत असला घेण्यात येत असला तरी हा भाषाभ्यास पूर्णतः गुरुशिष्य परंपरेला अनुसरून आहे. गुरुशिष्य परंपरेमध्ये अध्ययन अध्यापनाची कशी पद्धती आहे, तर प्रथमतः गुरुजी आपल्याला पाठ देतात, अर्थात शिकवतात. दिलेल्या पाठाचं आपल्याला मनन करायचं असतं, मननानंतर चिंतन आणि चिंतनानंतर पुढील पाठामध्ये त्याचा अनुवाद करायचा असतो आणि त्यानंतर परीक्षा घेतली जाते. पाठ, मनन, चिंतन, अनुवाद आणि परीक्षा ह्या गुरु शिष्य परंपरेला अनुसरूनच आमच्या पाठाची धाटणी आहे. त्यामुळं प्रत्येक स्तरावरील अभ्यासकाला अतिशय उत्तमरित्या संस्कृत अध्ययन करता येणार आहे. सगळे बाकीचे व्याप सांभाळून, अभ्यास सांभाळून हा वर्ग मला करता येतोय, त्याप्रमाणेच बाकीच्या अभ्यासकांना, बाकी क्षेत्रामध्ये शिकणाऱ्या अभ्यासकांना सुद्धा ही वर्ग करण्याची संधी आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपल्याला संस्कृत भाषेचा अध्याप अध्ययन अत्यंत सोप्या रीतीने करता येणार आहे. ह्यामध्ये आपण भाग का घ्यायचा, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे संस्कृत भाषेच्या संवर्धनासाठी आपण कार्यरत नाही राहायचं तर कोण राहणार बरं? संस्कृतमेव जीवनम असा ध्यास घेऊन आपणच चाललं पाहिजे. त्याबरोबर संस्कृतचा अभ्यास केल्याने आपली बुद्धी अत्यंत तल्लख होते, पाठांतर क्षमता वाढते. त्यामुळे संस्कृत भाषेच्या अध्ययनासाठी प्रत्येक लहान मुलापासून प्रत्येक स्तरावरील व्यक्तीने थोडेफार तरी प्रयत्न करावे आणि या प्रयत्नाची सुरुवात आपल्याला संस्कृत सेवा फाउंडेशनद्वारे भाषाभ्यासाद्वारे करता येणार आहे. आपण किती भाग्यवंत आहोत की या भारतभूमीमध्ये जन्माला आलो आहोत. ही भारतभूमी देवभूमी आहे. ह्या देवभूमीमध्ये आपली देवभाषा अर्थात संस्कृत भाषा शिकण्याचं जे सौकर्य आहे ना, ते सौकर्य अन्य भूमींमध्ये नाही. म्हणूनच इतकी मोठी उपलब्धी आपल्याला आहे, त्याचा विचार आपण करावा आणि प्रत्येकाने संस्कृत भाषा शिकण्याचा प्रयत्न करूयात आणि त्यासाठी आपल्याला संस्कृत सेवा फाउंडेशनमधील भाषाभ्यास अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे.
इतर बरेच पाठ्यक्रम असताना हा पाठ्यक्रम का आम्ही निवडावा, तर यासाठी विशेष कारण सांगायचं म्हणजे यात जे चिंतन आणि त्यानंतर अनुवाद, त्यानंतर परीक्षा, पाठ झाल्यानंतर ह्या तीन ज्या पायऱ्या आहेत ह्या फार तर कुठल्याही पाठ्यक्रमात आपल्याला पाहायला मिळत नाही. ह्याद्वारे सातत्य जे आपल्या अध्ययनाचं राहतं ती खूप मोठी यात विशेषता वाटते. त्यामुळे अवश्य हा पाठ्यक्रम आपण निवडावा. हा जो पाठ्यक्रम आहे हा आबालवृद्धांसाठी आहे असं म्हणण्यास हरकत नाही, कारण अगदी वृद्ध जरी असले तरी कसं आहे, व्याकरणामध्ये ते बालच असतात आणि त्यांच्यासाठी सुद्धा हे सुगम पद्धतीने अगदी इथे आपल्याला समजून घ्यायला फार मदत होईल. हा पाठ्यक्रम सहा महिन्यांचा आहे ऑनलाईन.
पण आम्ही वेदरक्षण समिती पालक्काड येथील वेद पाठशाळेत याचा एक प्रयोग मागच्या सहा सात महिन्याआधी झाला. तर आम्ही आठ तास सतत रोज अध्ययन करून आठ दिवसामध्ये एकोणतीस धडे या पुस्तकाचे संपूर्ण केले आणि त्यात विविध वयोगटातील अगदी तेरा ते वीस अशा वयोगटातील विद्यार्थ्यांनी त्यात प्रवेश घेऊन लक्षणीय त्यांचं आम्हाला त्यांच्यात परिवर्तन दिसलं. तर हे अवश्य असे पण याचे प प्रयोग उत्तरोत्तर होऊ शकतात.
शास्त्र कसं शिकावं, तर शास्त्र कसं शिकावं यासाठी आम्ही जो जी जी स्टेप आम्ही फॉलो केली, म्हणजे जसं ही म्हणाली तसं मूळ पहिल्यांदा पाठ शिकणं, त्यानंतर त्या पाठाचं चिंतन करणं, चिंतनामध्ये ज्या काही आपल्या शंका असतील, ज्या काही आपल्याला एखादी गोष्ट कळाली नसेल, जे काही डिस्कशन असेल ते डिस्कशन करून दुसऱ्या दिवशी गुरुजींना त्याचा अनुवाद देणं असेल, तर त्याच्यावरून काय झालं, तीन तीन वेळेला ह्या गोष्टी रिपीट परत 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 होत असल्याने त्याची पुनरावृत्ती झाली झाल्याने आम्हाला ते अजूनही पुढे जाऊन खूप सहज रीतीने आम्ही ते ओळखू शकलो किंवा आम्हाला ते यायला लागलं.
डिस्कशन.
प्रश्न असा पडतो की किती वेळ मी दिवसातून या वर्गासाठी देऊ शकते? तर माझं सांगायचं झालं तर मी दिवसातून तीन तास या वर्गासाठी देते. अर्थात ज्या दिवशी पाठ असतो, पाठ एक तासाचा असतो. एक तास पाठासाठी, एक तास माझ्या मननासाठी आणि एक तास चिंतनासाठी, असे तीन तास फक्त मी संस्कृत अध्ययनासाठी देते. एवढा कमी वेळ जरी संस्कृत अध्ययनासाठी देत असले तरी देखील प्रभावीरित्या माझं संस्कृत अध्ययन पुढे जात आहे.
हां, दिवसातनं एक धडा किंवा आपण एक कन्सेप्ट आपण समजून घ्यायला अर्धा पाऊण तास, फार फार तर एक तास असा जर रोज देत गेलो तर अवश्य हे आपल्याला उपयोगी ठरेल. ह्या bhashankura ग्रंथातील अनेक उदाहरणे या यातून आम्हाला बऱ्याच ग्रंथांचं, नवीन ग्रंथांचं ज्ञान झालं आणि त्यायोगे ते ग्रंथांची त्या ग्रंथांचे अध्ययन करण्याची आमची एक गोडी निर्माण झालेली आहे. तर अवश्य ते सर्व ग्रंथ शिकावेत अशी पुढे इच्छा आहे.
इथून पुढेही भाषांकुर ही अगदी पहिली पायरी आहे. इथून पुढेही व्याकरण अजून शिकायची आमची इच्छा आहे आणि अभ्यास करत राहायची इच्छा आहे. आणि आत्ता भाषांकुरचा अभ्यास जरी झाला असला तरीसुद्धा पुढच्या दृष्टीने आम्ही आजही रोज शक्य तेवढा प्रयत्न करतो की रोज व्याकरणाचा सराव आपल्याकडून व्हावा.
एखादी भाषा म्हणजे त्यामध्ये मुख्य असतं ते म्हणजेच व्याकरण. त्यामुळे असा व्याकरणशास्त्राचा म्हणजे ज खास करून संस्कृत व्याकरणशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी bhashankura हे पुस्तक अतिशय सहज आणि सोपं आहे. त्यामुळे प्रत्येक संस्कृत प्रेमींनी या भाषेचं, संस्कृत भाषेचं सौंदर्य कळ कळ कळण्यासाठी सौ त्या संस्कृत भाषेचं सौंदर्य कळण्यासाठी भाषांकुरचा नक्की सराव करावा. व्यवस्थित मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही रोहन गुरुजींचेही आभार आभारी आहोत. आणि कायम त्यांनी आम्हाला त्यांची तळमळ शिकवण्याची त्यांची तळमळ जी आहे ती तळमळ त्या तळमळीबद्दल आणि त्यांनी ज्या प्रकारे शास्त्र कसं शिकावं किंवा शास्त्राचा अभ्यास कसा करावा हे त्यांनी आम्हाला खूप सहजरीतीने सांगितलं. त्यामुळे आम्ही त्यांचाही आभार मानतो. आणि भा प्रत्येक संस्कृत प्रेमींनी किंवा स एखाद्याला भाषेचं आवड असण्यासाठी जे जे काही व्याकरणशास्त्र आहे त्यामुळे त्या व्याकरणशास्त्राचा बेसिक पाया म्हणून हा भाषांकुराचं हे पुस्तक सगळ्यांनी रेफर करावं आणि सगळ्यांनी हे वाचावं.